नमस्कार, चिखली लाईव्ह सोशल मीडियाच्या न्यूज बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. पिंपळगाव सराई येथे जनता विद्यालयात वारकऱ्यांचा भव्य सत्कार समारंभ. विद्यार्थ्यांमध्ये सर्वधर्म समभावाचे मूल्य रुजवणारा अनोखा सोहळा. पिंपळगाव सराई, दिनांक सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस. जनता विद्यालय पिंपळगाव सराई येथे पंढरपूर दिंडीमध्ये पायी वारी करणाऱ्या वारकऱ्यांचा भव्य सत्कार समारंभ संपन्न झाला. या प्रसंगी गावातील प्रतिष्ठित व्यक्तींसह मुस्लिम बांधवांनीही उत्साहाने सहभाग घेत वारकऱ्यांचा सत्कार केला. या कार्यक्रमाने विद्यार्थ्यांमध्ये दहा मूल्यांपैकी सर्वधर्म समभाव व राष्ट्रीय एकात्मता हे मूल्य रुजवण्याचा यशस्वी प्रयत्न केला गेला. आज कारगिल विजय दिवस असल्याने कारगिल युद्धात शहीद झालेल्या सैनिकांना आदरांजली अर्पित करण्यात आली. या सोहळ्यात शिवानी शंकरराव लोखंडे, जालना जिल्हा परिषद केंद्र प्रमुख, सौ शोभाताई शिवाजी लोखंडे बुलढाणा, रामदासजी खंडागळे बोरगाव काकडे, अरुण माणिकराव रिंढे ढासाळवाडी, आनंदा संपत शेवाळे ढासाळवाडी, रामेश्वर किसन शेवाळे ढासाळवाडी, समाधान प्रबत मापारी ढासाळवाडी, गजानन दगडू शेवाळे ढासाळवाडी, विनोद हिम्मतराव शेवाळे ढासाळवाडी, कैलास दामोदर शेवाळे ढासाळवाडी, श्रीमती उषाताई धामोडे बुलढाणा, सौ वत्सलाबाई प्रल्हाद पाटोळे पिंपळगाव सराई, श्रीमती उगले काकू माळशिंबा यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात प्रमुख मार्गदर्शन मदनराव गवते, अझहर पठाण, रामेश्वर तायडे आणि शिवाजी लोखंडे यांनी केले, तर अध्यक्षीय भाषण प्राचार्य प्रमोद ठोंबरे यांनी केले. यावेळी हाजी शेख फारुख शेख ममलूभाई मुजावर, अध्यक्ष ग्रामसेवा सहकारी सोसायटी पिंपळगाव सराई व मन्नत फाउंडेशन सैलानी यांच्या सौजन्याने हा कार्यक्रम यशस्वी झाला. या कार्यक्रमाचे समन्वयक व सूत्रसंचालक गजानन पाटोळे यांनी उपस्थितांचे स्वागत केले, तर संजय पिवटे यांनी आभार प्रदर्शन केले. या सोहळ्यात वारकरी रामदास खंडागळे यांनी शाळेतील नऊशे विद्यार्थ्यांना वही, पेन आणि चॉकलेट वाटप करून विद्यार्थ्यांना प्रोत्साहन दिले. तसेच या कार्यक्रमाचे स्वरूप पाहून प्रेरित झालेले हाजी शेख फारुख शेख ममलूभाई मुजावर व ढासाळवाडी येथील माजी सैनिक रामेश्वर शेवाळे यांनी प्रत्येकी अकरा हजार रुपये आणि सुदाम दळवी यांनी अकराशे रुपये शाळेचा रोख पारितोषिक योजनेसाठी ठेव दिली. या देणगीमुळे शाळेतील विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीला नक्कीच चालना मिळणार आहे. हा कार्यक्रम सर्वधर्म समभावाचे एक उत्तम उदाहरण ठरला. गावकरी, मुस्लिम बांधव, वारकरी आणि शाळेतील विद्यार्थी यांच्या एकत्रित सहभागाने हा सोहळा अविस्मरणीय ठरला. यामुळे विद्यार्थ्यांमध्ये सामाजिक ऐक्य आणि परस्पर सन्मानाची भावना दृढ झाली.
न घडो मत्सर, कोण्याही जीवाचा न घडो मत्सर.